स्वागत आहे गाईज नवीन ब्लॉगमध्ये. जसं की आज आहे गणेश चतुर्थीचा दिवस, आपण चाललो आपल्या बाप्पाला आणायला. तर बघूया, मी तुम्हाला दाखवतो. आणि खाली नाण्या सगळी वेट करतात, माझा मी let झालो. चला बघूया, पटकन घे चल.
गाईज, आज गणपतीचा पहिला दिवस आहे. आम्ही चाललोय गणपती घ्यायला. चला तुम्ही.
हां, आणि आता जेवण दाखवते.
हा, चल इथे.
हां, हे बघा, आता इथं नाणी सगळी जेवण बनवत घेतलंय. काय नाणी?
आणि वाटाण्याची भाजी बघा, वाटाण्याची भाजी.
हा,
त्या दोघी जणी खोबरा किसतात.
बाईने एक केले, बाईने कटिंग करून ठेवले, नाणी कटिंग करते. आईने आई तुम्ही केले काही? हा, या या दोघे आई बी केले. हे सगळी तर रेडी आले. होय, हाय कर, हाय बोल, हाय हाय कर, हाय हाय. हा हा, त्या त्या आईने कटिंग केलं. आई काय झालेली, आईने कटिंग करून ठेवलं आईने. आला आला आला, हा घेतला घेतला, मस्त. <laughs> अरे रचित, तू दिला ना इंट्रो?
मी थोडी आहे नेहमी.
अरे परत दे, परत दे, अरे दे दे दे, अरे दे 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 परत.
अरे पण मी नेहमी नाही देत, मी नाही देत नेहमी. ना चालू परत का
हा हा
चालेल, चला मग सर्वांनी गणपतीला या. आमच्याकडे आता गणपती ये- येणार आहेत, आम्ही घ्यायला चाललेलो आहे.
हा,
ठाण्याला आहेत. यावेळीच आमच्या मोठीमाकडे आहे, कारण की आमच्याकडे फिरता असतो. मागच्या वर्षी बाबांकडे होता, यावेळीस आता एक फ्लोअरवर चढला. असं करत करत ने- आम- नेहमी फिरत असतो आमचा गणपती. चला आता पुढे गणपती न्यायला चला.
तुम्हाला दाखवतो, बघूया. हा मस्त मस्त. अरे शिकला शिकला.
अरे.
काय काय, अरे ती बघ तरी सिंपल कवरा तो, ही पण सिंपल वाटते बघ. कवरा काय गाइस, प्लान मध्ये एक चेंज है. शेर अभी गाड़ी से नहीं जा रहा है, शेर अभी बाइक से जा रहा है, अपनी वाली गाड़ी बाइक से, क्योंकि वो लोगों ने हम लोग को जगह ही नहीं छोड़ा है. जागा ठेवली नाही. कैसं तुम्ही काय मॅनेजमेंट सांग जरा. नीरजला बोलायला सोय सुचत नाही. बोल. मस्त गाडी जाणार होतो, आता पाऊस आला तर काय कोण जिम्मेदार घेणार? आम्ही भिजलो तर आम्ही सुकाने चाललेलो. हा ना, तर तुम्हाला आता भेटूया डायरेक्ट तिथंच. शेर अभी शेर अभी गाडी से जा रहा अपने. काही लफडा झालाय, आम्ही हरवलोय. आम्हाला लक्ष काय रोड लक्षात नाही आम्हाला. इथेच आहे, इथेच आहे कुठे इथेच आहे. हे दम हा
आपली यो नाही.
Guys रस्ता हरवला आम्ही आणि आम्ही खुश होतोय. वा, भेटत नाही रस्ता आम्हाला. अरे लावून मॅप लावायला लागेल मला वाटतंय पाहिजे बा इथं ही राईट नाही नाही.
आज खुशू आपला एक तरी माणूस
गाईज आम्ही फायनली पोहोचलो लोकेशनवर. आम्हाला लोकेशन भेटलेली आहे. यो का गाईज बघा न्यूजवाले आले आणि लोक खुश होतात की आम्ही न्यूज आलो. हा नाचा येतो नाचा.
होतो आम्ही. हा काय बोलतोय का? ए, नाही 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 नाही, मी बोलतो रस्त्याला स्लोपच नाही आपल्या, उलटा फिरवायला लावली यांनी गाडी.
अरे मला माहिती आहे ना, हे बघ.
तुला गाड तुला दाखवले सगळा रस्ता माहितीये का मी?
व्हिडिओ मध्ये भाई, ए व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये हवालदार दिसला, फोन फेकला नाही.
अरे मा हे बघ माहिती आहे मला रस्ता माहिती आहे. या निरासाठी मी फक्त फिरवली गाडी, टाइमपास.
वैभव होता, वै- पियुष होता.
गाडी कोणाची आहे? गाडी कोणाची गाडी?
याची आहे आणि वैभवची आहे. पियुषला गाडीत पाठव तू.
पियुषला गाडीत पाठव, मी गाडी घेतो.
गाडी अरे छोटू बोल गणपती बाप्पा हा मोरया.
अरे मी मांडी घातली काय?
भाऊ बोल, बाबू बोल.
अजून क्रॉस व्हायला तरी चालेल.
गाईज आपली राईड चेंज आता स्कूटीवर आपण गाडीवर. स्कूटी झाली पप्पांना आपला. गाडीन जागा आहे का नाही तर काय माहिती. गाडी अख्खी पॅक आहे. जातील कशी या बाबा?
जातील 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 सगळे जातील.
नाही जाणार, गाडीत जागाच नाही.
जातो हो, करत नाही जागा.
जागा बाबा कुठं?
कन्याकुमारी,
हा,
आवरी
एकदा एकदा गाव जम्मूशी काश्मीर जाऊन बघ, मग तुला समजेल काय आहे ते.
साऊथला गेलेलो आहे आम्ही.
ऐसं याचा फोनवर आहे.
हम्म.
डेंजर काम आहे.
व्हेरी कंजेस्टेड.
आता नाही, आता आम्ही तिथे ट्रेन खोलली, ट्रेन मध्ये
मागं बस काय कंजेस्टेड? मागं हे बसलं आरामात बघा. तरी बोलतो मग मागे घेऊ नका.
Ganpati Bappa
Morya.
पाय दुखले ना मग अशी.
बरोबर बस झाला. रागा रागान घेऊन टाक.
हे कलर साऊंड लावलं का?
फॉर्च्युनर घेऊन टाक एकदाच. एकदाच घेऊ मोठी घेऊ फॉर्च्युनर. गौरवदाची फॉर्च्युनर नवीन कमिंग सून.
साऊंड लाव रे.
अरे हा आणले ना स्पीकर,
हा का आणले ते?
लावलाच नाही.
मोरया मोरया
मोरया मोरया
मोरया मोरया मोरया रे बाप्पा.
मोरया. तर काहीच आपण होतो आता त्या दादा संचय ते आमच्या समोर होतो. त्याचं नाव आहे कुंदन दादा. आपण त्याच्या समोर होतो. तर आपण जाऊया आपल्याकडे. We are late guys but कोई ना. तर आपण गणपतीला ज्वेलरी लावत घेतलंय.
हार बघा गाईज, मेड बाय दिशा कवले. कसा तुम्ही हा एवढा बनवला हार एवढा छान?
क्लास लावलेला मी.
बोला ना. <laughs> माने फोन टकलला.
अजून दहा दिवसात दहा कंठ्या बनवणार आहे.
हा, दिशा कवलेने कोर्स केलाय, सर्टिफिकेट भेटलाय.
ऑर्डर घेतली जाईल.
येस, ओरिजिनल आहे ना यो?
मग सगळं ओरिजिनल आहे.
हा पण हा पण ओरिजिनल आहे.
हा, ही जिप्सी आहे.
हे होतं आपल्याकडे आर्टिफिशियल.
नको, त्याच्यात आणि ह्याच्यात खूप फरक आहे.
हा ना, आणि मस्त हार मस्त बनवलाय. डी एम फॉर ठीक आहे ना, डी एम टू दिशा कवले.
हार नाही, कंठी बोलतात, कंठी.
हे नाना मा- क्या रे, क्या रे ढोल बजा. आमचा हा नवीन ढोलवाला आहे. वाजव. हा मस्त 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 वाजव.
थोडा टाईट करायला लागेल.
दहा दिवस आता येऊ वाजवणार आहे.
नवीन वादक का?
हा नवीन आमचा. हाय बोल, हाय. हाय, आवाज नाही येत, जोरात बोल, जोरात बोल. हा ऋषी आलाय काहीच श्रावण सोडायला आता.
श्रावण विसर्जन
नाही, श्रावण आता सोडता. अरे हा
मला आठवत ना.
श्रावण लास्ट सोडता बोलतात कैसा
श्रावण आपण लास्टच्या दिवशी सोडतो का पहिल्या दिवशी?
बाबा बोल हाय ही डेंजर. हा ना, हाय कनेक्शन पण आहे सगळं आहे आपल्याकडं.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, ओम हस्तमोक्षाल्याय नमो नमः. दिव्या दिव्या दीपकारकाणी कुंडलमोदिया दिव्या सभावनी नमस्कार हे लक्ष्मी देवाने आमचे घर तुला घराचे बेटा बाहेर जाओ बाहेरची लक्ष्मी घराज करक्या धन्याला गरधनी लावू नमो नमः.
सगळ्या गाय झोर घेतले पाया पडाची,
Let's go guys. असं गोलांटी मारत जा,
सगळ्या झोर घेतले. आता आमची बारी गेला
गोलांटी मारत जा का गोल गोल गोल.
का पण का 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 पाय पडायचं आहे? यांच्यामुळे आम्ही आम्हाला पाय पडायला लागला. नाणे त्या दिवशी पडलो परत परत. ए ए ए बाबा काय
ए थांब रे बाबा. नाही ती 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 माझी आहे.
सा गोंगाट का
ए माझा तो त्याला आवडते ती. ए ए ए ए नाही ए माझा
तो बघ तो बघ ए, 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 पळाला.
गायब डायरेक्ट.
म्हणजे माझ्या गाडीचा मजाक बनवायचा आहे.
आम्ही पार आता अटकलोय बघा, काय लफडा आलाय. अशी रेस दिली बघा, रेस चालतच नाही. आई काय दाखवतो असं कर ना मग,
नाही नाही बरोबर आहे.
रेस चालतच नाही याची गाडीची. आणि आता गाडी ऑन केली, गाडी फुल रेसवर आहे. दाखवतो पुढे दाखव. हे बघा गाडी चालू करतोय, फक्त बघा का बघा.
हे पुढे बस आहे.
आता सीन काय होतं का, चावी चावी चावीशी कंट्रोल करायचं गाडीला.
चावीशी कंट्रोल करायला लागते. याला खर्च आयला आता, मोठा खर्च आयला.
हा डेंजर सीन चाललाय आता. आम्ही वाचू का नाही आम्हाला माहिती नाही.
डेंजर.
आम्हाला
वासू जाऊ दे.
गाडीची रेस फुल आहे.
प्रसाद गणपतीला नाही आला तर राग मानू नको.
नशीब आता मी मेकॅनिककडे पोहोचलो. कामा बघू एकदा. येत आहे ना
मेकॅनिक हा योग्य याच्याकडे बघू आता काय होतंय.
डेंजर सीन झाला काय? डेंजर सीन गाडी करतो ना.
हे पण बाईक करतो का यो? आलो. अरे रेस अटकले बघ तर.
अरे रेस काय काय माहिती बघ. गाडी लावले काहीच खुलाला खुलायला लागेल, कारण की एकदम मेजर हे आहे. आता आपलं वांदा होल. रेस तर आता रेस गेले, रेस फुल आहे.
तीन चार जागी जायचं आहे.
तीन चार जागे जायचं आहे, गणपतीत फिरायचं आहे अजून.
टाइम बघ.
लफडा ही लफडा आहे, जवाचा पण आहे. कुछ तो मेजर इंजरी हुआ है गाईज. झाला आमचा गाडी नीट झाली. आता आम्ही चाललोय कोणाकडे? हे सध्या इकडे. हा हा आमंत्रण कोण दिलं आपल्याला? येस चला गाईज, यो माणूस बघा, यो माणूस.
हे बोर्ड दाखव, बोर्ड दाखव. मिडल फिंगर केली वरची.
बडा माम.
अरे काम कर, लाइटिंग कर.
हा?
प्रेम मध्ये पुरत नाही. अरे चल.
ऐ चल का
बाहेर तर.
काहीच आम्ही प्रसाद शेटकडे आलो आहे. श्रवणला काहीतरी बोलायचं आहे.
हे बरखास्त आहे आपल्या ग्रुप मधून.
हा, बरखास्त.
का बरखास्त का?
अरे आपण अख्ख्या ग्रुप मध्ये.
मला सांग, आमंत्रण कोण दिलं तुम्हाला?
आमंत्रण कोणी दिलं आपल्याला?
बोल.
श्रद्धा दिदीने कोणी दिलं?
तुला?
श्रद्धा ए बाबा, हात कापून.
अरे आज
आजच कापलंय, आज हात कापलाय. आमंत्रण
अरे हात निघायला पाहिजे.
आमंत्रण
आमंत्रण नाही.
आमंत्रण नाही आपल्याला यार.
हा ना. आवाज नाही, दीदीने आमंत्रण दिले.
दीदीने आमंत्रण दिलंय. नाही काय गेलो, आवाज नाही देत आपल्याला.
कोण आहे?
वैभव.
हा का? हा नाही, बरोबर नाही का? आमंत्रण नाही दिलं आम्हाला.
यांनी आम्हाला
सांगितलं पण नाही. दीदीने आम्हाला बोलवलंय.
याने दिलं पाहिजे.
हा ना.
त्यांचे पुढच्या वर्षी येऊ नका.
नाही, आम्ही आम्ही दीदीकडे आलो, याच्याकडे नाही आलो आम्ही. याच्याकडे आलोच नाही.
आहेच ना, दीदी गेली.
दिला भेटला.
दीदीला भेटलो आम्ही, भेटलो आम्ही.
दीदी येईल ना मग गाडामुळे भेटेल.
दीदीला भेटू ऑप्शन होता म्हणून याला भेटलो. बरखास्त.
काम असतं.
दरखास्त.
लोकांना काम असतं.
दरखास्त.
पराक्रम केले त्यांनी.
हा हा परा परा
इंस्टा ग्रुपवर रील बरोबर पाठवते.
हे दाखव दाखव दाखव, हे बोट दाखव. हे बघा, काही त्यांनी पंख्यामध्ये हात घातला ना, बोट सत्यानाश केलंय.
एरोप्लेनच्या पंख्यामध्ये.
हा, तो पंखा बी बिघडला वाटतं.
काय करायचं?
तो पंखा खराब झाला बोलते, पंखा तुटला.
झाला, मला पंख्याने खराब केला अर्धा.